चला तर मंडळी, हा पदार्थ सुद्धा घरी केला हे पाहून फौजींचं म्हणणं होतं, आता हे सुद्धा कारण ठेवलं नाही तू रेस्टॉरंटमध्ये जायला. पटकन तीन कप मैदा, त्यामध्ये अर्धा टीस्पून सोडा, एक टीस्पून बेकिंग पावडर, दीड टीस्पून साखर, चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं. थ्री फोर्थ कप ताजं दही घालून छान एकजीव करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं कोमट पाणी घालून चपातीच्या कणकेपेक्षा थोडी मऊ कणिक मळून घ्यायची. छान अशी गोळा झाला की तीन ते चार मिनटं मळून मळून घ्यायची. त्यानंतर एक टीस्पून तेल घालून दोन मिनटं मळायचं, झाकून अर्धा तास मुरू द्यायचं. अर्धा तासांनंतर मस्त नानचं पीठ मुरलेलं आहे ना, तंदूर ना कढई, मस्त तंदुरी रोटी करतोय किंवा नान करतोय आपण. लांबसर असं लाटून घ्यायचं, कलोंजी आणि कोथिंबीर लावून एकदा लाटायचं आणि कापडावर ठेवायचं. दुसऱ्या बाजूला पाणी लावून घ्यायचं, कडकडीत गरम लोखंडी तव्यावर नान घालायचा. मध्यम ते मोठ्या आचेवर वरतून बबल्स येईपर्यंत भाजायचा. बबल्स आला की असा तवा उलटा करून सुद्धा भाजून घ्यायचं, बटर लावायचं आणि तंदुरी नान आपला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा. सविस्तर रेसिपी चॅनलवर आहे, नक्की पहा.